नगरपालिकेच्या निवडणुका चालल्या त्या त्या ठिकाणी सर्व मतदारांनी आपला लोकशाहीतला मतदानाचा अधिकार जो आहे तो आपलं कर्तव्य म्हणून बजवावा आणि जे आपल्याला योग्य व्हा, म्हणजे मी काय असं हे नाही का, पण जे हे पण मतदान करावं सगळ्यांनी, ही माझी पहिली सर्व जिल्ह्यातल्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे. दुसरं, साताऱ्यामध्ये आमचे शंभर टक्के आमचे भाजपचे सर्व उमेदवार विजयी होतील, अध्यक्षपदाचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे. कारण प्रचार आम्ही एकतर उमेदवार देताना विचार करून आम्ही सर्वांनी दिले, दुसरं म्हणजे त्यात काही उमेदवार आमचे बिनविरोध सुद्धा झाले. त्याच्यानंतर प्रचार पण आम्ही अतिशय सर्व उमेदवार आणि सगळ्यांनी मिळून आम्ही पदाधिकारी सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळ्यांनी मिळून अतिशय ताकदीनं केला आणि सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि विकास कामाची जी काही आपण कामं केली ती पण लोकांपुढे आहेत आणि जे आपण सातारसाठी करणार आहे राज्य सरकारच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून किंवा केंद्रातनं सुद्धा उदयनराजेंच्या माध्यमातून जे आपण काम करू इच्छितो ते सगळं आम्ही सातारकरांपुढे मांडलं आणि शंभर टक्के या सर्व याला सातारकर आम्हाला साथ देणार ही आम्हाला खात्री.
बाबा, नागपूर खंडपीठाने जो आता निकाल दिलेला आहे, यामध्ये सर्व निकाल एकत्र जाहीर करण्याचं यामध्ये सूचना आहेत, त्याबाबत काय सांगाल?
मोबाईल मोबाईल पुढे नाही.
आता कसं आहे, कोर्टाच्या निकालावर आपण बोलू शकत नाही, पण नक्कीच हे थोडं निकाल आता म्हणजे आता आपल्या जिल्ह्यातल्या दोन नगरपालिकेचं पुढं ढकलणं, निकाल पुढं ढकलणं हे जरा लोकांमध्ये सुचते. शेवटी कोर्टाचा निर्णय तो आपण मान्य केला पाहिजे. पण माझं पण मतदार म्हणून जर विचारलं तुम्ही तर माझं मत आहे की बा असे प्रकार नाही झाले पाहिजे. एकदा ती प्रोसेस सुरू झाली तर ती प्रोसेस ठरल्याप्रमाणे पूर्ण झाली पाहिजे. आणि या बाबतीमध्ये कोर्टानं, निवडणूक आयोगानं पण खरं म्हणजे उमेदवारांचा, मतदारांचा, सगळ्यांचा विचार केला पाहिजे असे कुठलेही निकाल देताना.
बंडखोरीबाबत आता आपले सगळेच निष्ठावंत कार्यकर्ते दोन्ही बाजूचे आहेत, पण
आहे आता बंडखोरी झाली आहे. आमचेच जे इच्छुक भाजपकडे होते तेच आमच्या उमेदवारांच्या विरोधात उभे राहिलेत. पण शेवटी कसं आहे की आता सगळ्यांना तर काय आपण उमेदवारी देऊ शकत नाही. शेवटी अधिकृत उमेदवार आपले जे आहेत ते आपण निर्णय करून पुढे जायला लागतं, तसे निर्णय आपण केले. आता बंडखोरी जे आहे काहींना आम्ही प्रयत्न केला किंवा ते थांबतील कसे आपल्यावर, काही जण थांबले सुद्धा, काही जणांना आता लढायचंच होतं त्यामुळे आता त्यांनी उमेदवार ठेवलेत. पण त्यांना आता मला काही टोकाचं बोलायचं नाही, पण मतदारांचा जो कौल आहे तो शंभर टक्के भाजपच्या बाजूने आहे आणि आता ज्यांनी बंडखोरी केली आहे त्यांना पण म्हणजे त्यांची जागा काय आहे ते नक्की दिसेल.
महाराज साहेब, उदयनराजे कुठेही प्रचारात दिसले नाहीत, त्यामुळं साताऱ्यात वेगवेगळ्या चर्चा
सातारा शहर आणि
असं काय असं काय नाही असं काय नाही.
सुरू झाल्या की उदयनराजे नाराज असल्याच्या.
आता आता इथं किशोर शिंदे आहेत, त्यांच्या मंडळी
मोबाईल मोबाईल
चेहरा
आपल्या या प्रभागातनं जिथं मी राहतो तिथल्या उमेदवार आहेत आणि आम्ही सगळ्यांनी त्यांचा प्रचार केलाय. म्हणजे कुणी त्यांच्या म्हणजे जे आपण थोडं गटातटाचं म्हणतो, कुणी वेगळी भूमिका कुठल्याही उमेदवाराच्या बाबतीत घेतलेली नाही. स्वतः उदयनराजेंनी पण कुठेही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सोडून इतर काही करावं किंवा इतर काही हे करावं असं त्यांनी पण कुठं वक्तव्य केलेलं नाही किंवा पक्षाच्या विरोधात ते पण कुठं काय बोलले नाहीत. आता कसं आहे, जे अपक्ष उभे राहिले त्यांना शेवटी तर्क वितर्क निर्माण करून मतं कशी मिळवता येतील हा प्रयत्न तर त्यांचा राहणारच की बाबा त्यातनं आपला फायदा कसा होतोय.
चेहरा दिसतोय.
पण तसं काय होणार नाही. सर्व उदयनराजेंची जो जी गटाची जी सगळेच आम्ही भाजप म्हणून एकत्र होतो, एकत्र प्रचार केलाय, सर्व उमेदवारांचा आम्ही एकत्र प्रचार केलाय आणि पूर्ण ताकदीनं आम्ही आमच्या उमेदवारांना
जिल्ह्यामध्ये
बाबा काही दिवसापासून
निवडून
भाजपला किती यश मिळेल?
ब- काही दिवसापासून दोन्हीकडे पण
आम्हाला वाटतंय चांगलं यश मिळेल. म्हणजे माझ्या ह्यानं पाच ते सहा नगरपालिकांमध्ये तरी भारतीय जनता पार्टी यशस्वी होईल.
पाखरांना परत बोलायचं, पाखरांना परत बोलायचं. विचार
काही ठिकाणी आम्ही स्थानिक आघाड्यांबरोबर गेलो, तिथं सुद्धा आम्हाला चांगलं यश मिळेल असा आमचा अंदाज आहे.
बंडखोरी करून ही जी पाखरं उडून गेलेले आहेत त्यांना परत साथ घालणार का तुम्ही काय?
नाही आता साथ घालणार का हा विषय आता आजच्या घडीला तर म्हणजे त्याच्यावर उत्तर नाही देऊ शकत. पण शेवटी कसं आहे, व निर्णय झाला, आता ठीक आहे, सगळ्यांना संधी पाहिजे, प्रत्येकाची इच्छा असते किंवा मी उमेदवारी मागितली मला न्याय मिळावा किंवा मला उमेदवारी मिळावी. पण शेवटी आपल्याला एक म्हणजे काय म्हणायचं, एक प्रभागाचा पूर्ण सेन्स घेऊन निर्णय करायला लागतो आणि त्याप्रमाणे निर्णय केला. आता काय होतं, रिझर्वेशनच्या ह्याच्यामुळे काही लोकांना वाटतं की बा आता संधी आली आहे की परत येणार नाही, पुढं काय रिझर्वेशन पडल, पाच वर्षानंतर काय परिस्थिती असेल. मग काही लोकांचे असे की बा आता जर आपण लढलो नाही तर आपल्याला परत चान्स मिळणार नाही, असे पण काहींची समज असते. असं पण नाही. असं आता शेवटी आपण काय प्रत्येकाला काय मारून मुटकून असं काही करू शकत नाही, म्हणजे ते लोकशाहीमध्ये ते शक्यच नाही. परंतु शेवटी बंडखोरांनी वेगळा मार्ग धरलाय. पण मला खात्री आहे की आज साताऱ्यातलं जे काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही केलंय आणि पुढे जे करणार आहे त्याला बघूनच सातारकर मतदान करतील, विकासाला मतदान करतील. शेवटी एक एक लक्षात घ्या, बंडखोरांचा म्हणजे आता समजा काही शेवटी त्यांची फरफटच होती, म्हणजे त्यांना जो कोणी येईल सत्तेमध्ये येईल त्याच्या मागे त्यांना पर्याय नाही म्हणून जायला लागतं. त्यामुळे बंडखोरांच्या माध्यमातून प्रभागातलं काम पण चांगल्या पद्धतीनं होऊ शकत नाही, त्या प्रभागाचं पण नुकसान. असं जर बंडखोरांना आपण साथ दिली तर प्रभागाचं पण नुकसान होतं. त्यामुळं कोणी साथ देणार तर नाहीत, पण शेवटी आम्ही पक्ष म्हणून लढतोय. आज आम्हाला पक्षाची चौकट आहे, आज आमच्या मागं पक्ष नेतृत्व आहे की ज्यांच्या माध्यमातून आम्ही जे बोलतोय आम्ही करणार आहे ते आम्ही कुठनं आणणार. आज मी आता जे स्टेडियमचं बोललो, मी आता कॉन्क्रीट रोडचं बोललो, ह्या गोष्टी आम्ही कुठनं आणणार? शेवटी आम्ही राज्य सरकारकडनं, आज राज्य सरकारकडनं आणायचं म्हटलं तर आज मुख्यमंत्री आमच्या मागे आहेत, आज भाजपचं आहे. त्यामुळं ह्याचा विचार मतदारांनी केला पाहिजे आणि नक्की मतदार करतील. किंवा शेवटी हे सगळं जे करायचंय ह्याला लागणारा पैसा जो आहे, निधी जो आहे, ह्याला लागणारे जे फंड्स आहेत हे येणार आहेत कुठनं सातारसाठी? तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारशिवाय आपल्याला पर्याय नाही, त्याशिवाय फंड्स आपल्याला येऊ शकत नाही. ती म्हणून आज हे भाजपचं आम्ही चेन जी आहे ती आम्हाला तयार करायची.
बाबा बाबा एक
एक शेवटचा प्रश्न आहे की
बाबा पन्नास पैकी पंचेचाळीस उमेदवार हे अपक्ष उमेदवार आहेत दोन्ही राजांचे, त्यामुळं या ठिकाणी भाजपच्या जे उमेदवार आहेत त्यांना काही त्रास होईल का, दगाफटका होईल?
पुढे सरकार चाललं दगाफटका होऊ शकतो नाही. तुम्ही बघा आता शहरामधलं वातावरण बघा, तुम्ही पण सगळे पत्रकार बंधू फिरताय सगळीकडे प्रभागात, कुठेही असं दगाफटका होईल असं वातावरण
चेहरा दिसतोय तुमचा तुमचा.
एवढं वाईट.
नाही. थोडं किंचित इकडं तिकडं काही स्थानिक ह्याच्यामुळे चालू असतं एकामेकातलं, पण असं कुठेही उमेदवारांना दगाफटका होईल असं नाही. एखाद्या वेळेस आमच्या आमच्या एखाद्या उमेदवाराचं मताधिक्य कमी जास्त होईल, पण भाजपच्या चिन्हावर असल्यामुळे मला खात्री आहे की भाजपचा जो मतदार आहे तो शंभर टक्के सर्व उमेदवारांना साथ देईल.
विरोधकांनी अं, अशा ह्या नाराजांनाच अं, साथ घालून मतं मागण्याचा प्रयत्न केला त्यांना, म्हणजे अं, हे करून.
पण आता विरोधकांमध्ये काय अर्थ आहे म्हणजे मला कळत नाही. म्हणजे एकतर सुवर्णाताई आपण आता प्रमुख विरोधक म्हणून चालू, आता सुवर्णाताई भाजपमध्ये होत्या, त्यांनी उमेदवारी मागितली नाही दिली, मग तिकडे उभा राहिलं. आता त्या स्वतःच भाषणात म्हणतात की मला भाजपनं राज्यापर्यंत नेलं होतं, मग तुम्हाला एवढं भाजपनं ताकद दिली तर मग भाजप सोडली का? हे थोडक्यात एका खुर्चीसाठी एका पदासाठी तुम्ही पक्ष सोडून गेला. ज्या पक्षानं तुम्हाला राज्यापर्यंत नेला, आज त्या सांगतात की गांधी मैदानावर त्या बोलत की मी गडकरी साहेबांशी बोलते, मी फडणवीस साहेबांशी बोलते, मी मंत्री असून पण मला अजून भीती वाटते डायरेक्ट फोन लावायची. आता तुम्हाला जर पक्षाने एवढं वर नेलं तर मग तुम्ही पार्टी का सोडली? तुम्हाला जर पक्षाने एवढी ताकद देऊन वर नेलं होतं मग सोडायचं काय कारण होतं? अजून कुठं पण संधी मिळाली असती. शेवटी नगरसेवक पद आणि नगराध्यक्ष पद हे काही शेवटची संधी आहे का जगातली? वेगळ्या वेगळ्या संधी येत राहतात. काम जो काम करणार आहे त्याला इथं ना तिथं कुठं ना काम करण्याची त्यांनी जो निर्णय घेतला तो फक्त पद आणि सत्ता.
वैभवचं डोकं, वैभव डोकं
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे म्हणजे माझं काही ताईंना अजून पण माझा ताईंना हे नाही किंवा ताईंबद्दल माझं मत नाही, पण ताईंच्या प्रगतीमधला जो अडसर आहे तो पुढचं नाव आहे नरेंद्र पाटील.
दीपक.
कारण हा सगळ्यात मोठा ताईंच्या प्रगतीतला अडचण आहे. कारण सातारची नगरपालिका जर नरेंद्र पाटील तिथं जाऊन बसायला लागले तर पत्रकारांना पण तिथं टोल चालू होईल, हे पत्रकारांनी पण लक्षात ठेवा.
मला साहेब, मेढा असेल, रहिमतपूर असेल आणि त्याचबरोबर सातारा, काही ठिकाणी तुम्ही स्वतः लक्ष घातलं होतं. काय राहील बलाबल, कसं वाटतं इकडं?
नाही, सातारा मेढा तर आम्हाला खात्री आहे की आम्ही फुल मेजॉरिटी इथं घेऊ. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पण आमचे चांगल्या मताधिक्याने होतील. आज रहिमतपूरला मी प्रचाराला गेलो होतो, मी वाईला प्रचाराला गेलो होतो, तिथं सुद्धा परिस्थिती नक्कीच चांगली आहे.
झालं, ऐका ना, एक
वाईमध्ये सुद्धा आमची अपेक्षा आहे किंवा आम्ही जे नियोजन केलं त्याप्रमाणे अध्यक्षपदाचे आमचे उमेदवार जे आहेत अनिल सावंत हे तिथं सुद्धा स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे तिथं सुद्धा आम्हाला वाईमध्ये चांगली आमची कामगिरी राहील याची आम्हाला खात्री आहे. कराड वगैरे हे जे आहे ते अतुल बाबांच्या नेतृत्वाखाली कराड आणि मलकापूर इथं सुद्धा आम्ही शंभर टक्के यशस्वी होऊ. बाकी राहिलं म्हसवड, तिथं तर गोरे साहेब स्वतः आहेत, त्यांचा मतदारसंघ आहे, त्यामुळं तिथं कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही. महाबळेश्वरला गेल्या वेळेला आम्ही कुठंच नव्हतो भाजप म्हणून, पण यावेळेला आम्ही चार जागा तिथं स्थानिक आघाडी बरोबर हे करून स्थानिक आघाडी बरोबर आम्ही करून तिथल्या लढवतोय, तिथं सुद्धा आम्हाला चांगली साथ मिळेल.
मोबाईल
तर काही शिवसेनेनं जरी पॅनल केलं असलं तिथलं त्यांचं, तरी स्थानिक सगळे शिवसेनेतले काही बंड म्हणजे हे जे तिथल्या नेतृत्वावर स्थानिक नेतृत्वावर नाराज आहेत ते आणि डी एम बावळेकर वगैरे असे मिळून आम्ही ते तिथं सुद्धा आम्हाला चांगलं यश मिळेल.
पुढे जा त्याच्या त्याला नको दुसऱ्याला.
आम्ही प्रयत्न हाच केलाय की प्रत्येक ठिकाणी भाजपचं चिन्ह गेलं पाहिजे. आज महाबळेश्वरला नव्हतं, पाचगणीत नव्हतं, आज आम्ही तिथं ठीक आहे चार पाच उमेदवार तरी आम्ही तिथं आघाडी बरोबर मिळून आम्ही उभे करू शकलो आणि आमचं चिन्ह तरी तिथं आज भाजपचं आमचं तिथं गेलं आहे, त्यातले पण उमेदवार आमचे निवडून नक्की येतील.
चल.